सर्वज्ञानी संजय राऊतांची परिस्थिती आता अशी झाली आहे की लोका शिकवे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडा पाषाण. ज्या पद्धतीचे फोन टॅपिंगचे आरोप संजय राऊत करतायत, मला वाटतं की त्यांना माहिती असावं की त्या प्रकरणामध्ये सक्षम यंत्रणा व हायकोर्टाने देखील क्लीन चिट दिली गेली. ज्या अधिकाऱ्यांवर आणि देवेंद्रजींवर आरोप केले त्यामध्ये तथ्य नव्हतं. मुख्यमंत्री पदाचा गैरवापर करून अशा प्रकारचे आरोप करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये टॅय फिश ही संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंची झाली. जे आरोप संजय राऊतांनी मुंबई बँकेमध्ये प्रवीण दरेकर आणि माझ्यावर केले, त्यामध्ये मी राऊत साहेब आपल्याला विचारू इच्छितो की तुमचे छोटे बंधू आमदार सुनील राऊत देखील त्याच बँकेत आमच्याबरोबर संचालक आहेत. संध्याकाळी एकदा घरी गेल्यानंतर जेव्हा तुम्ही काही घेतलं नसेल तेव्हा त्यांच्याशी बोला आणि त्यांना विचारा की त्या बँकेच्या भ्रष्टाचारात ते देखील सामील होते का. राहिला सवाल माननीय आशिषजींचा आणि गिरीश महाजनांचा, त्या बाबतीत देखील तुम्ही किती खोटारडेपणा केलात. माझ्यावर आरोप करताना एका गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या माणसाला दबाव टाकून खोट्या तक्रारी करायला लावतात, ज्या हायकोर्टाने फेटाळल्या. त्यामुळे संजय राऊतजी, तुमच्या बोलण्याकडे आम्ही फार लक्ष देत नाही, फार गांभीर्याने पाहत नाही आणि तुम्हाला किंमत देखील देत नाही. ना आम्ही किंमत देत, ना राज्यातली जनता किंमत देत. राहिला सवाल माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेबद्दल तुम्ही जे बोललात, त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या शिंदे साहेबांना त्रास देण्याचा तुम्ही आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाईंनी प्रयत्न केला, त्यांच्या खात्यात ढवळाढवळ केली, त्या शिंदेंवर आरोप करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हा माझा प्रतिप्रश्न तुम्हाला आहे.